जाईल याची मात्र आपण नोंद घ्यायची आहे. आज मात्र अलिबाग या ठिकाणी खेळ व्यक्त करणार आहे. प्रतिस्पर्धी संघ मात्र एवढ्या लांबून आपण येणार आहात, आपला देखील सन्मान आम्ही करणार आहोत, परंतु आपण देखील उपस्थित झाला नाही तर मात्र आमच्याकडे पर्याय नसणार आहे. लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस या ठिकाणी भाग्यपत्रिका आहे.
दोन सत्कार करतो आपण सर. ग्राउंडवर तीनवरील चालू सामना सुरू करायचा पंचांना विनंती आपली,
तो पण होता तिकडं, तो पण होता दोन.
कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता ग्राउंडवर तीनवर सामना चालू करायचा मित्रांनो. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा रंगते आणि खऱ्या अर्थानं वाईट वाटतंय ते की वेळेवर उपस्थित न राहिल्यामुळे पहिल्या फेरीसाठी लावावे लागते.
हम्म, हो बघ.
या ठिकाणी या ठिकाणी तुषार रमेश पाटील जावई या कबड्डी स्पर्धेसाठी खास उपलब्ध झाले. तुषार रमेश पाटील जावई आमचे जावई या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय रमेश पाटील. रमेश पाटील यांना विनंती करतोय की यथोचित सन्मान आमच्या जावयांचा या ठिकाणी व्हायला पाहिजे. तुषार रमेश पाटील जावई यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. चॅलेंजर्स स्पोर्ट वतीनं या ठिकाणी यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय आणि खरंच आनंददायी क्षण या ठिकाणी होतोय.
कमाल झाली.
तुषार रमेश पाटील जावई यांचा यथोचित सन्मान रमेश पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय.
जायचं हो.
खरोखर मनापासून एक आनंदाचा क्षण या ठिकाणी होतोय. पहिल्याच वर्षी कबड्डी स्पर्धा होत आहेत आणि जावई या ठिकाणी उपस्थित झाले. कबड्डीवर खूप प्रेम आहे त्यांचा. बेली संघ तुमचा सर, बेली संघ अतिशय बेस्ट संघ कबड्डीतील बेली संघ आणि बेली संघातील तुषार रमेश पाटील कबड्डीवर प्रेम करणारे या ठिकाणी धन्यवाद. त्याच्यानंतर संदीप वासुदेव पाटील सामाजिक कार्यकर्ते खिडकीचे, या कोपरगावावर एक विशेष प्रेम संदीप वासुदेव पाटील यांचा. मी नितीन थळे यांना विनंती करतोय. संदीप वासुदेव पाटील एक विशेष चॅलेंजर्स कोपरवर विशेष प्रेम यांचा असणार आणि खरोखरच आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले. मी नितीन थळे यांना विनंती करतोय यथोचित सन्मान मायेची शाल या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि प्रेमाचं प्रतीक एक पुष्प त्यांच्या देतोय. धन्यवाद. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा रंगते. एका ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांची रेलचेल चालू आहे, प्रेमासाठी लोक येत आहेत. रमाकांत भाऊ पाटील यांच्यावर प्रेम करणारी मंडळी, चाळीस कोपरवर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी येते, गाठीभेटी करतायत. आणि संजय कोईलकर आणि मी दोघं आणि आमचा आनंद आणि सुनील दोघांनी थोडी माघार घेतली. तुम्ही बोलता दोघं जण काहीतरी बोलताय ते बोला आणि आम्हाला बोलतो संधी भेटत नाही. ग्राउंडवर एक आणि तीनच्या मध्ये जो घोळका आहे, ग्राउंडवर एक आणि तीनच्या मध्ये जो घोळका आहे, मी सुहास पाटील यांना विनंती करतोय त्या प्रेक्षकांना जरा बाहेर काढा.
राग आला तरी चालेल, बॅरिकेडच्या बाहेर जाऊन बघा किंवा कुणालाही त्रास होता कामा नये अशा प्रकारे बघा सामना. रसिक प्रेक्षकांना विनंती करतो, खूप प्रेम केलं आमच्यावर, अतिशय मायेनं कबड्डी बघताय तुम्ही, प्रेमापोटी कबड्डी बघताय, खूप प्रेम आहे तुमचं कबड्डीवर. मी मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं तक्षशिला आणि
सोडतच चालले.
नालंदाचं कबड्डी तसंच प्रतिनिधित्व तुम्ही पुरुषांसाठी करा. पुरुष मध्ये घुसतात कुठेतरी आणि सगळ्यांना त्रास देतात, पण ती नालंदा आणि आमची डॉक्टर तक्षशिला खूप प्रेमळ आहेत त्या, कबड्डीवर खूप प्रेम आहे त्यांचं. मित्रांनो, नालंदाचा आणि मी तक्षशिलाचा मनापासून या ठिकाणी आभार मानेन, मनापासून आभार मानेन. कबड्डी कबड्डी महिलांसाठी आहे, तसंच पुरुषांसाठी मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, कुणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे कबड्डी बघा तुम्ही. उभे राहताना कुणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे कबड्डी बघा तुम्ही, म्हणजे आम्हाला इथे पुकारताना त्रास होऊ नये. मी संजय पिळकर सरांना सांगतो, विनंती करतो तुम्ही संजय पिळकर, तुम्ही कॉमेंट्री खूप छान करताय, खेळाडूंची ओळख खूप छान आहे तुमच्याकडे, पण ही जी आहे ही आतमधली जी गोम आहे, जी मेट आहे आतमधली, ती आतमधली मेट ओळखायला जाणकार लागतात. तर अशा प्रकारची कबड्डी या ठिकाणी व्हायला पाहिजे. पेझारीचे देवा पाटील, पेझारीचे देवा पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. रमाकांत पाटील तुमची वाट बघतायत, आपण स्टेजवर स्थान पाहिजे देवा पाटील. रमाकांत पाटील यांच्यावर खूप प्रेम करणारी मंडळी आहे. रमाकांत पाटील सर त्यांच्या सौभाग्याची संगीता संगीता रमाकांत पाटील या या ठिकाणी उपस्थित असतील आणि खरोखर त्या तिन्ही लोकांचं, नवरा बायको असो मुलगा असो, कबड्डीवर खूप प्रेम आहे. तसेच मी नालंदा आणि तक्षशिला म्हटलं असं त्यांचा त्रिकोणी त्रिकोणी संगम आहे या ठिकाणी. अशा प्रकारचा संगम या ठिकाणी होईल तरच संजय पिळकर सर, तुम्ही मराठी शिक्षक आहात, मराठी शिक्षक आहात, नेहमी तुमचा मुलांशी सहवास असतो. आम्ही कधी मळणीवर जातोय, कधी कापणीला जातोय, कधी झोडणीला जातोय, अशा प्रकारे जात असताना सुद्धा कबड्डीशी प्रेम खूप करतोय. देवा पाटील देवा पाटील या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले. मी मनापासून या ठिकाणी त्यांचं यथोचित सन्मान करतोय. माधव धर्मवीर ठाकूर या कबड्डीचे अध्यक्ष, चॅलेंजर्स स्पोर्टचे अध्यक्ष यांना विनंती करतोय यथोचित सन्मान या ठिकाणी व्हायला पाहिजे देवा पाटील यांचा. रमाकांत पाटील यांच्यावर खूप प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. देवा पाटील यांचा येथून माहिती शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्प त्यांना देतोय आपण.
धन्यवाद सर.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर चालू सामना. आपण मैदान क्रमांक दोन साठी श्रीमंत भैरवनाथ पोयनाड वर्सेस गजानन स्पोर्ट शहापूर हा सामना पाहतोय. तदनंतर होणारा सामना असेल टीव्हीएम कारावी वर्सेस वर्सवाई पेण. आपण दोन्ही संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी टीव्हीएम कारावी वर्सेस वर्सवाई पेण आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक तीन साठी सामना खेळला जातोय जय हनुमान उचेडे वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल ओंकार वेशवी वर्सेस नवकिरण भेंडखळ.
ऐक ना.
आपण मैदान क्रमांक तीन साठी तयार राहायचं आहे. आणि मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना असेल नवयुग खिडकी वर्सेस धावीर वेलकडे.
अनिल अनिल बांधावचा सेम दिसते व
आपण तयार राहायचं आहे. अशा सहाच्या सहा संघानं मैदान एक असेल, मैदान दोन असेल, मैदान तीन असेल, अशासाठी आपण तयार राहायचं आहे.
अनिल बांधव
हॅलो हॅलो, सर्व रसिक प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
उलटीलाच माघार घाला बोलतो आतमध्ये जाण्यापेक्षा.
रसिक प्रेक्षकांना दाद दाद द्यावी थोडी, कारण आतापर्यंत कोणताही गोंधळ न करता टाळ्यांच्या गडकामध्ये वाहवा करून आपल्या या गोडी खेळाडूंचं कौतुक केलेल्या रसिक प्रेक्षकांनी.
मग मग ऐका, मग मारला मारला.
आणि आम्ही आता जी गर्दी झाली होती त्या गर्दीमध्ये उठवायला गेल्यानंतर रसिक प्रेक्षक माघारी त्यांनी माघार घेतलेला आहे आणि ते बाहेर गेलेले आहे खरोखरच. आणि संतोष बोलल्यानंतर नालंदा आणि तक्षशिला डेंटिस्ट मला माहिती आहे, मी शापूरला गेलो होतो, अख्खी फॅमिली होती मला वाटतं. मी मागे उभा होतो, अरे डेंटिस्ट आपल्या तक्ष तक्षशिला आहेतच आणि नालंदा सुद्धा आहे, मी ओळखतो त्यांना. पण एवढा प्रेम आहे कबड्डीवर, असं नाही की मनापासून पूर्ण फॅमिली पूर्ण फॅमिली कोण घेऊन येऊ शकतो आपल्या मुलाबाळांचाही. आपण एक मी मी तर एकटाच गेलेलो, पण पूर्ण फॅमिली बघितली त्यांची मी. आपल्या शापूरला आता म्हसोबा शापूरला दोन सामने झाले. खरोखरच अतिशय प्रेम कबड्डीवर आणि एकदम पूर्ण फॅमिली गपचूप आपले बसतात. आता पण मला बोलले आपण एक तिथे बस बसायला पाहिजे आम्हाला, पण त्यांना बसायला चान्स द्यायला पाहिजे, कुठेतरी द्यायला पाहिजे. एवढी आवड तर मला वाटते रायगड जिल्ह्यामध्ये तक्षशिला आणि नालंदा एवढी कोणालाच नसेल. आहे आवड, असं बोलत नाही की आपल्या आमच्या महिला मंडळी आहेत, आहे आवड, पण रायगड जिल्ह्यामध्ये जायची तयारी नसते, कदाचित त्यांची सोय नसेल. मला वाटतं काही महिला अशा असतील की आम्हाला नेत नाही, पण तक्षशिला आणि नालंदा आपापल्या स्वतःच्या काहीतरी सुविधा करून जातात आणि प्रत्येक सामन्याचे आनंद घेतात. धन्यवाद त्यांना देतो पुन्हा. आणि आम्ही पहिल्यापासून शापूरला पकडला होता, वेळेचं बंधन पाळा मित्र हो, पण आम्हाला वेळे वेळे अगोदर सामने पार करायचे.
पुरा असं झोपलं, पुरा पुरा असं करा. डॉक्टर
सुहास पाटील, सुहास पाटील आपण स्टेजकडे यायचं. सुहास सुधाकर पाटील आपण स्टेजकडे यायचं. या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्याचा होणारा सामना पहिल्या फेरीतील शेवटला सामना नवे खिडकी विरुद्ध धावीर बेलकडे. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना पहिल्या फेरीतील शेवटला सामना नवयुवक खिडकी धावीर बेलकडे.
गेम पडला का नाही तुले?
ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवयुवक कोरोना काळातील आमच्या पंचक्रोशीतील घाबरता बिनधास्त जीवन जगायला शिकवलं ते आमचे डॉक्टर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मी मनापासून डॉक्टर अमोलचं या ठिकाणी स्वागत करतोय. सर्व टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करते या ठिकाणी. डॉक्टर अमोल या पंचक्रोशीतील सर्व लोकांना कोरोना काळात बिनधास्त राहायला शिकवलं ते डॉक्टर अमोल या ठिकाणी उपस्थित झाले.
डॉक्टर
मी अमोलचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या कोरोना काळामध्ये, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी टाळ्या शिकवलं.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. कोरोना काळात बिनधास्त राहायला शिकवलं असा आमचा अमोल अमोल डॉक्टर अमोल यांनी बिनधास्त राहायला शिकवलं. कुठेही फिरा, कुठेही कसं वागा, पण कसं वागायचं कसं करायचं हे अमोलने शिकवलं आणि खरोखरच आमची पंचक्रोशी बिनधास्त राहिली आणि मीही त्याच्यातनं वाचलो असं मनापासून सांगेल. धन्यवाद मित्रांनो. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर सामना पहिल्या फेरीतील शेवटला सामना नवयुवक खिडकी विरुद्ध धावीर बेलकडे. ग्राउंड नंबर दोन वरील चालू उपेन उपेन ठाकूर उपेन अविनाश ठाकूर उपेन अविनाश ठाकूर स्टेजकडे चला.
हा, ए, किती किती आहे? पाच नऊ. हं? लागला तर.
या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय.
करतोय रमाकांत पाटील सर्व सर्व चॅलेंज कोपर यांच्या वतीनं यथोचित माहिती शाल, सन्मान चिन्ह आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ या ठिकाणी देतोय. मी रमाकांत पाटील यांच्या शुभहस्ते डॉक्टर अमोल यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. धन्यवाद.
हॅलो,
नेटवर्क नाही रे इकडे, भरपूर नेटवर्क कमी आहे.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने चॅलेंज कोपरच्या वतीनं ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आणि खरोखरच अमोल रामचंद्र ते सर्वे सर्व यांनी अमोल कोरोना काळात सर्वांना पंकज जोशीला चांगली सेवा दिली असे डॉक्टर अमोल ठाकूर या ठिकाणी उपस्थित झाले.
फोर जी पण जेमतेम.
त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी झालेला आहे. मी पुन्हा एकदा पुकारा करतोय. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवयुवक खिडकी विरुद्ध दहावी झिरकडे या दोन्ही संघांना विनंती करतोय. पहिल्या फेरीतील शेवटला सामना असेल आपला. त्याच्यानंतर ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर ते
नाही संतोष, बरोबर ना? आपण वारंवार पाहतो की काही ठिकाणी असे वादविवाद होतात, रसिक प्रेक्षक धावून येतात, पण आज या कोपरच्या मैदानामध्ये क्रीडा नगरीमध्ये ही स्पर्धा चालू आहे आतापर्यंत आणि सर्व आपल्या माय बहिणींना, माय बापांना आणि रसिक प्रेक्षकांना अशी सुंदर अशी स्पर्धा पाहायला मिळते. एका बाजूनी चारही बाजूनी पाहायला मिळते, कोणतीही अडचण नाहीये. त्या एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर मैदानाची जी आपल्या सर्व स्पर्धा पाहायला मिळतात आपल्या रसिक प्रेक्षकांना आणि महिलांना. तर ही जी सुविधा आहे आपली आणि आपलं नियोजन आहे, म्हणजे आयोजनापेक्षा नियोजनाला जास्त महत्व आहे. आपण नियोजन चांगलं केलं होतं त्याबद्दल वाद नाही, पण थोडासा प्रोत्साहन जर दिला असता आपल्या खेळाडूंनी किंवा संघाने तर अजून सुरळीत जास्त पार पडली असती. म्हणजे आपल्याला बत्तीसच सामने घ्यायला लागले असते, बत्तीसच घेणार होतो, पण थोडस इकडे तिकडे झालं. तर आपण आता कुणीतरी याबद्दल तुला काय वाटतं?
पुन्हा एकदा आनंद, खूप छान बोललास तू. खरोखरच खूप छान व्यवस्था प्रेक्षकांसाठी आपण केलेली आहे. समोर सुद्धा आपला एंट्रन्स आहे, जो एंट्री आहे आपली, म्हणजे मैदानामध्ये पूर्व कबड्डीसाठी एंट्री आपण दिलेली होती, पण त्या ठिकाणी खूप गर्दी दिसते. आमच्या मान्यवर येताना मला खूप अडचण होईल असं वाटतंय. मी विनंती करतोय सदस्यांना की एंट्रन्स मध्ये जी गर्दी झाली ती हटवा जरा गर्दी, कारण मान्यवर अजून येतील. कारण मान्यवरांच्या गाठीभेटी खास प्रेमासाठी, चाळीस कोपरच्या प्रेमासाठी, रमाकांत पाटीलच्या प्रेमासाठी एंट्रन्स मध्ये सर्वांच्या गाठीभेटी होतील. माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. भाऊ नवजोत केदारचे माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित झाले.
माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. आम्ही माईक सोडू शकत नाही, पण तुमची व्यवस्था झाली काय? व्यवस्था जेवणाची होते ना? काय येत आहे घरी? हो ठीक आहे, ठीक आहे, होते. हो हो ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते. नंतर आपण नाही खेळाची गोष्ट असू द्या, आम्ही तुमच्याकडे उद्या येतो. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते आणि कबड्डी स्पर्धेला हो का हा या ठिकाणी या स्पर्धेचे सर्वे सर्व दिलीप शेठ भोईर, छोटम शेठ या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मी विनंती करतोय सदस्यांना, आपण गेटवर जायचं आहे आणि शेठला पब्लिकला मी विनंती करतोय एंट्रन्स आपण खाली करायचा आहे. गेट समोरची गर्दी जरा खाली करायची आहे. छोटम शेठ या ठिकाणी येत आहे. या स्पर्धेचे सर्वे सर्व दिलीप शेठ भोईर
यांचं आगमन होत आहे.
यांचं आगमन या ठिकाणी होतोय. खरोखर मित्रांनो, ज्यांनी खरोखरच या जीवनामध्ये खंत बाळगली, ज्यांनी खूप कष्ट भोगले पक्षासाठी, या ठिकाणी या स्पर्धेचे सर्वे सर्व दिलीप शेठ भोईर उर्फ छोटम शेठ या ठिकाणी उपस्थित होते. चावून लागली आमच्या लोकांना आणि या ठिकाणी शेठ आले. मी प्रेक्षकांना विनंती करतोय जरा रस्ता मोकळा करायचा आपण. रमाकांत पाटील या ठिकाणी शेठला आणायला गेले. मी सर्वांना विनंती करतोय, छोटम शेठ आल्यानंतर सर्वांनी जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. छोटम शेठ भोईर खरोखरच एक मान्य व्यक्तिमत्व, एक दिलदार व्यक्तिमत्व, गरिबांचा दाता म्हणता येईल. माझा सहकारी मित्र, मी ज्याला एकदम जवळून पाहतोय असा छोटम शेठ भोईर. रस्त्यातून कोणी गरीब माणूस जाताना ज्याला पाणी पाजल्याशिवाय ठेवणार नाही असा हा माणूस छोटम शेठ भोईर. गेल्या वर्षी कोरोना काळामध्ये अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न चालू असताना छोटम शेठनी खूप छान अशी व्यवस्था केली. गेल्या वर्षी मुंबईमध्ये असतात क्रिकेटच्या स्पर्धा, मोठ्या स्पर्धा चालू असताना सुद्धा आम्हाला शब्द दिला होता छोटम शेठ भोईर यांनी. आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस अध्यक्ष काळे साहेब हजर असतात. थांबवा. खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझे सहकारी मित्र छोटम शेठ भोईर या ठिकाणी उपस्थित झाले.
एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणता येईल, एक शानदार व्यक्तिमत्व म्हणता येईल, एक असा व्यक्तिमत्व ज्या ठिकाणी कुणाची पर्वा नाही, कुणाची पर्वा नाही, ज्यांनी ज्याच्यासाठी केलं त्याचीही पर्वा नाही, ज्यांच्यासाठी दिवरात्र अहोरात्र प्रयत्न केलं या छोटम शेट्टी, ज्या पक्षासाठी अहोरात्र प्रयत्न केले त्या पक्षाने यांच्यावर चिखलफेक केली तरी सुद्धा मागे परतले नाही ते छोटम शेठ भोईर. माझे सहकारी मित्र आहेत मित्रांनो, आज आम्ही निर्णय घेतला भाजपमध्ये जायचं, मनापासून सांगितलं भाजपमध्ये जायचं आपल्याला. आम्ही भाजपमध्ये गेलो, एका पक्षासाठी लढलो, आम्ही भाजपमध्ये गेलो, कुणाची पर्वा न करता गेलो. दिलीप शेठ भोईर आमचा माणूस आहे, दिलीप शेठ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ. आम्ही मनापासून सांगतो, एका पक्षाची जाम सेवा केली पण त्याचा उपयोग झाला नाही. आम्ही भाजपमध्ये गेलो, आम्ही मनापासून सांगतो भाजपमध्ये दिलीप शेठ भोईर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ. आमचा सगळा संघ तुमच्या पाठीशी आहे. आम्हाला चिडीनं सांगावं असं वाटतं, गरिबांचा दादा, गरिबांचा कैवारी, मनापासून रस्त्याने चालणारा एखादा गरीब असेल त्याची विचारपूस करणारा असा आमचा नेता दिलीप शेठ भोईर या ठिकाणी उपस्थित झाले. हे संघ, हे सगळे कबड्डी संघ तुम्ही या ठिकाणी भरवले, मनापासून तुमच्यासाठी मी आभार व्यक्त करतो. तुमचे मित्र कोण आले असतील त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार, धन्यवाद.
आणि हॅलो, खरोखरच कोरोना आला तो प्रत्येकाची परीक्षा घेण्यासाठी आला आणि कोणी परीक्षा पास झाला नाही, पण आमचे छोटम शेठ दिलीप शेठ भोईर हे परीक्षा पास झाले. कोरोना काळामध्ये ज्यांनी परीक्षा दिली त्या परीक्षेमध्ये एकच माणूस पास झाला, तो आमचा छोटम शेठ. कोरोनाने परीक्षा घेतली, प्रत्येक प्रत्येकाची परीक्षा घेतली कोरोना काळामध्ये. त्या कोरोना काळामध्ये एकच आमचा नेता, आमचा छोटम शेठ, आमचा दिलीप भोईर पास झाला, फक्त एकच छोटम शेठ. त्यांनी एकच एकानेच परीक्षा दिली आणि त्या परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण मिळवलेला आमचा नेता छोटम शेठ भोईर. धन्यवाद छोटम शेठ भोईर, तुमचं आगमन झालेलं आहे, तुम्ही स्थानापन्न झालेलं आहे, तुमचं स्वागत आमच्या
मी मनापासून छोटम शेठचीच वाट बघतोय. मला माहिती होतं छोटम शेठ एकदा वेळ दिली की कधीही मागे फिरणार नाही. मागच्या वेळेला देवेंद्र फडणवीस होते अध्यक्ष, काळे साहेब होते विधानसभेचे, त्यावेळेस सुद्धा आम्हाला शब्द दिला आणि हनुमान कोपरच्या संघामध्ये आम्हाला बरोबर तीन वाजता उपस्थित झाले होते.
अहो रेंज प्रॉब्लेम आहे.
त्यावेळेला क्रिकेटचे सामने चालू असताना असा वेळ देणारा नेता, आपल्यातला वेळ काढून मोठी नेते मंडळी असताना सुद्धा आपल्यात येणारा हा नेता खरोखर मनापासून सांगतोय, हृदयापासून सांगतोय, अतिशय वर्चस्व या नेत्याचं चॅलेंज कपच्या वतीनं, मंडळाच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानतोय. धन्यवाद.
काय नाही, परत बोलतात मॅच केला तो सनसेट आला ना.